जय गजानन. कर्क राशीच्या जातकांसाठी मार्च 2026 हा महिना कसा जाणार आहे याचं प्रिडिक्शन आपण टॅरोद्वारे घेणार आहोत. काहीही असू शकतो, हेल्थविषयी असू शकतो, रिलेशनशिपविषयी असू शकतो, तुमच्या पार्टनरविषयी असू शकतो, जॉबविषयी असू शकतो किंवा व्यवसायाविषयी असू शकतो. कुठलाही काही प्रॉब्लेम्स असेल तर त्याविषयी तुम्हाला जाणून घ्यायचं असेल तर ह्या रीडिंगला रेझोनेट होण्यासाठी कमेंटमध्ये जय गजानन लिहायला विसरू नका. किंवा आणि हो, तुमच्या तुमच्या इष्टदेवतेचं नाव मनापासून घ्यायचं आहे. मनापासून इष्टदेवतेचं नाव घ्या आणि ह्या रीडिंगला रेझोनेट व्हा. तोपर्यंत मी पण माझ्या इष्टदेवतेचं नाव घेते आणि आपण स्टार्ट करूया मग आपले. सो आपण आता स्टार्ट करूया आपली रीडिंग. सगळ्यात अगोदर आपण जॉबवाल्यांसाठी बघून येऊ. जॉबवाल्यांसाठी हा महिना खूप ट्रान्सपरन्सीचा असणार आहे. तुम्ही तुमच्या जॉबवर ह्या महिन्याला खूप निष्ठेने काम कराल आणि त्या कामाचं तुम्हाला फळही तसं मिळणार आहे, तुम्हाला रिझल्टही तसा येणार आहे. ह्या महिन्याला तुम्हाला देवाकडनं, तुमच्या तुमच्या एंजल्सकडनं भरभरून आशीर्वाद आहे. तुम्हाला फक्त तुमचं कर्तव्य, तुमची ट्रान्सपरन्सी व्यवस्थित ठेवायची आहे. कामामध्ये सगळं काम तुम्हाला चोख करायचं आहे. व्यवस्थित मनापासून प्रेमाने काम करा. हा महिना तुमचाच आहे असं समजा. ह्या महिन्यामध्ये तुमच्यासाठी जे जॉबवर खूप चांगल्या अपॉर्च्युनिटी आहेत. फक्त जे आपल्या मागे कुजबुजणारे आहेत ना त्यांच्यापासून तुम्हाला लांब राहायचं. माहिती असतं आपल्याला की आपले अगेन्स्ट कोण आहेत, कुठला कलिग्स असा आहे ज्याला आपण खटकतो, त्याच्यापासून चार हात लांब, त्याला म्हणा तू मोठ्या बापाचा, कुठलेच वादावाद करायची नाही. बाकी ओव्हरऑल मग सगळंच बेस्ट असणार आहे. आता आपण व्यावसायिकांसाठी बघून घेऊ. व्यवसाय करायचा असेल तर थोडं थांबून विचार करून तुमची फॅमिली काय म्हणते, तुमच्या फॅमिलीचं मत काय आहे, तुमच्या पॅरेंट्सचं मत काय आहे, तुमच्या वरिष्ठांचं मत काय आहे, हे सगळं जाणूनच तुम्हाला व्यवसाय करायचा आहे. बघा, तुम्ही जर त्यांचं ऐकलं नाहीत, तुम्ही तुमच्या तुमच्या धुंदीत जर व्यवसाय केला, बालिशपणे काही गोष्टी केल्या तर व्यवसायात फसण्याची शक्यता खूप आहे. सो व्यवसाय करायचा असेल करा, पॉझिटिव्ह आहे, पण फुंकून फुंकून विचार करून कुठलीही इन्व्हेस्टमेंट करायची असेल, कुठलाही काही गोष्टी करायच्या असतील, हा जे शेअर मार्केटमध्ये असतील त्यांच्यासाठी हा महिना खूप खूप सांभाळून काही गोष्टी करण्याचा आहे. शेअर मार्केटवाल्यांसाठी हा महिना अजिबात चांगला नाही आहे, मी रिअली सांगते. शेअर मार्केटसाठी हा महिना, हा ज्यांना ट्रॅव्हलिंगचा बिझनेस असेल ना गुड. ज्यांचा बिझनेस ट्रॅव्हलिंगचा आहे तर त्यांच्यासाठी हा महिना छान आहे. तुमचा व्यवसाय खूप छान चालेल. फक्त काळजी घ्या की कुठल्याच प्रकारचं काही नुकसान व्हायला नको. रिचेक करण्यामध्ये काहीच आपलं जात नाही. आणि बघा, सगळ्या गोष्टी व्यवस्थित व्हायला पाहिजे म्हणून थोडंसं मंत्र चॅन्टिंग पण करण्याचा प्रयत्न करा. मंत्र चॅन्टिंग करा, देवावर विश्वास ठेवा, फक्त धुंदीत चालत जाऊ नका. एवढ्या गोष्टी तुम्हाला लक्षात ठेवायच्या आहेत. आता आपण पारिवारिक गोष्टींसाठी बघून घेऊया. परिवाराचा तर जर विषय केला ना, तर परिवारामध्ये तुम्ही जी नीव राखली होती, जर तुम्ही परिवार एकत्र बनवून ठेवलेला होता, तो थोडासा ह्या महिन्यामध्ये वादावाद किंवा जे सगळं तुम्ही कॉम्बिनेशन करून ठेवलं होतं घरामध्ये ते उद्ध्वस्त होण्याची शक्यता आहे. जो टॉवर तुम्ही तयार करून ठेवलेला होता. पण ही एक गोष्ट पण लक्षात ठेवा, काही गोष्टी वाईटातनं चांगलं होतं असं म्हणतात ना, तेच आहे. वाईट घडेल पण वाईटातनंही काही गोष्टी चांगल्या घडतील, वाईटातनंही काही चांगलं उत्पन्न होईल, न्यू बिगिनिंग होऊ शकते, न्यू स्टार्टिंग होऊ शकते. थोडासा त्रास होईल. तुम्हाला फक्त तुमच्या इष्टदेवतेवर विश्वास ठेवायचा आहे, त्यांच्यावर सगळं सोडायचं आहे बस. बाकी ते आहेत आणि तुमचा परिवार आहे. फक्त काही गोष्टी बोलताना विचार करून बोलायच्या आहेत, वागताना विचार करून वागायचा आहे, कारण वादावाद तर घडेल, बऱ्याचशा प्रॉब्लेम्स होणार आहेत परिवारामध्ये. परिवार म्हटला म्हणजे सगळ्याच गोष्टी इन्क्लूड असतात. एखादं रोपटं तुम्ही लहानाचं मोठं केलंय आणि अचानक उन्हामुळे ते जळतंय, तुम्ही जर त्याला पाणीच नाही टाकलं, त्याला त्याच्या हालतवर सोडून दिलं, तर तो काय त्याची अवस्था मरण्याजोगीच होईल. पण काय माहिती, जर ते सुकलं पण असेल आणि तुम्ही परत त्याला काळजीने पाणी टाकाल तर त्याला नवीन अंकुरही फुटेल, होऊ शकतं, शक्यता काही पण आहे. सो परिवार आहे, जपा, तुमचेच आहेत, तर नवीन स्टार्टिंग होऊ शकते. आता आपण पार्टनरच्या बाबतीत बघून घेऊया. तुमचा पार्टनर तुम्हाला धोका देत असेल याची शक्यता खूपच दाट आहे. म्हणजे तो तोंडावर तुमच्याशी खूप चांगला वागत असेल तरी पाठीमागे त्याच्या कुरापत्या चालू असतील. ह्या गोष्टी व्यवस्थित चेक करा. तुमची तेवढी मानसिकता असेल तर ह्या गोष्टी बसून बोलून मोकळ्या करा. असं नको व्हायला की म्हणजे, आणि बोलतानाही असे हार्ड शब्द तुम्हाला तोंडातनं काढायचे नाही आहेत की काहीही तुम्ही बोलून मोकळे व्हाल, त्याच्याने तुमचंच नुकसान होणार आहे. तर सगळ्या गोष्टी तुम्हाला विचार करून सगळ्या गोष्टी करायच्या आहेत. अंधाधुंदी कुठलीही गोष्ट करू नका. सो आता आपण हेल्थच्या बाबतीमध्ये जाणून घेऊया की हेल्थ कशी असेल. हेल्थच्या बाबतीमध्ये पण तुमचा हा महिना ठीकठाक आहे. थोड्याफार अडचणी आहेत, वातावरण बदलामुळे थोड्याशा प्रॉब्लेम्स होऊ शकतो. तर पण मग इतका पण नाही की असं डायरेक्टली ॲडमिट होणं वगैरे किंवा खूप मोठा खर्च नाही निघणार. त्याच्यामुळे don't take tension. फॅमिलीसोबतच राहील तुमचं. कुठलाही प्रॉब्लेम झाला तरी, काहीही अडचण आली तरी फॅमिली तुम्हाला फुल सपोर्ट करणार आहे. आता आपण ओव्हरऑल हा महिना कसा जाईल हे बघून घेऊया.
ओव्हरऑल हा महिना डिटर्मिनंट असणार आहे. ज्या काही गोष्टी करायच्या आहेत त्या करायच्याच आहेत. ज्या गोष्टी नकार दिलेला आहे, अगोदर मी जे काही सूचना दिलेल्या आहेत त्या सूचना तुम्हाला फॉलो करायच्या आहेत. त्या सूचना जर फॉलो नाही केल्या तर मग प्रॉब्लेम होऊ शकतो. सो त्याच्यासाठी सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे सगळ्या गोष्टी व्यवस्थित पाळा, सगळ्या गोष्टींना व्यवस्थित लक्ष द्या. बाकी हा महिना तुमचाच आहे. तसं तुम्हाला मंत्र चॅन्टिंग करा. मंत्र चॅन्टिंगने खूप फरक पडतो, तुमच्या ऑरामध्ये फरक पडतो, तुमचा सगळ्या गोष्टी पॉझिटिव्ह घडत असतात. ऑरा मजबूत झाला, चक्र बॅलन्स झाले म्हणजे सगळ्याच काही गोष्टी पॉझिटिव्ह होतात. सो रीडिंग आवडली असेल तर आपल्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि हो, कमेंटमध्ये जय गजानन लिहायला विसरू नका. जय गजानन.